शेहेचाळीस कोटी नव्वद लाखाचा पाणीपुरवठा नवीन योजना मंजूर झाल्या, त्याबद्दल अभिनंदन आहे. त्याबद्दल आपल्या गावचं म्हणजे भलंच होणार आहे. परंतु हे करत असताना गावातल्या लोकांना कुठल्याही विश्वासात न घेता योजना मंजूर केली, परंतु करत असताना त्यामध्ये शेहेचाळीस कोटी नव्वद लाखाचे जे टेंडर मंजूर झालं त्या टेंडर मंजुरीप्रमाणे कामकाज कुठलेही चालू नाही. उदाहरणार्थ एक पाईप घालायची आहे, त्या पाईपमध्ये पाच फुटाच्या खाली घालायची आहे, ते आता पाईप फक्त पाईप घातला ना दोन अडीच फुटावर घातलेलं आहे. पण पाईप घालायची जरूर नाही आता लगेच, कारण दोन टाक्या बांधायच्या, एक एम I D सीमध्ये बांधायचा आहे, एक गणेश महाराज बांधायचा आहे. त्यापैकी टाकीचं बांधकाम नाहीच. अजून सुळकूडच्या नदीवरून पाणी आणायचं आहे, तिथं पाईप ती पाईप मेन मेन घालायला ती पण घातलेली नाही. आणि हिने आता पायपा आणून पायपा घालायला चालू आहे, काम चालू आहे आणि कुठल्याही प्रकारचं ऑडिट न होता एक कोटी रुपये त्यांना अदा केलेला आहे. त्यांना आम्ही जाब विचारला, नगरसेवक म्हणजे मुख्य सेवला विचारला, पाणीपुरवठ्याच्या अधिकारी म्हणजे प्रसाद पाटलांनी विचारलं, परत ते लेखापालला विचारलं, तर ते म्हणतात लेखापाल म्हटले मी साहेब द्या म्हणतात मी तुला आम्हाला काय आम्ही काय ऑडिट केलं नाही, काय केलं नाही, ब हे केलं नाही, म्हणजे बाबा किती बिल ह्याचा काही अंदाज केला नाही, आम्ही एक एक कोटी बिल त्यांना देऊन टाकले. तर हा सगळा विचार केला तर त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार दिसतो आहे, यांची काय तर गडबड दिसते. त्यामुळं सदरची योजना तात्पुरती बंद करून नवीन सर नवीन पूर्ण सर्वे करून व्यवस्थितपणे काम करावं. कारण का हे शासनाचा नियम आहे की कुठलाही पाईप घालत असताना त्यामध्ये पहिल्यांदा टाकी बांधायला पाहिजे, टाकी बांधल्यानंतर पायपा घालायला पाहिजे. हिने टाकी न बांधता पायपा घातल्यामुळं हा एक मोठा गुन्हा आहे. म्हणजे कलम नंबर सात आहे त्या म्हणजे ते आपल्या जे मंजुरीमध्ये त्या सात सात नंबरचं कलम आहे. दुसरं, ह्या पाण्याच्या प्रश्नासंबंधी अनेक लोक म्हणजे आपण तक्रार आम्ही तक्रार केली आहे, बाकी गावकर गावकऱ्यांनी तक्रार, पण कोणाचे कलेक्टर साहेबांनी यांना सांगितले की तुम्ही ज्यांनी तक्रार आठ न नगरसेवकांनी तक्रार केली त्या तक्रारींच्या त्या लोकांना बोलवा, त्यांच्याशी विचारविनिमय करा आणि मग त्याचं कामकाज सुरू करा. पण ते पण केलं नाही. म्हणजे सगळं नियम धाब्यावर बसून मनमाने कारभार शिवणचा मुख्य कार्यकारी चालू आहे. त्यामुळं सदरचं हे काम बंद व्हावं आमची इच्छा आहे. नाही बंद तर आम्ही सोमवारपासून आंदोलन उभा करणार आहे. म्हणून आम्ही त्यांना सांगून आले, उद्या सोमवारी तीस तारखेला कागदपत्रे देतो म्हणत आम्हाला, नाही तर पुढे आम्ही आंदोलन गाव बंद अमुक तमुक करत राहणार आहे. कलेक्टर ऑफिसरला जाऊन भेटणार आहे, कलेक्टर साहेबांना भेटणार आहे, त्यासंबंधी माहिती पूर्ण सगळी देणार आहे. आणि आमचं एकच मत आहे की प्रामाणिकपणे गावचं काम व्हायला पाहिजे, गावात पाणी यायला पाहिजे, रोजच्या रोज पाणी मिळायला पाहिजे. हा हे पाणी जवळजवळ नऊ दिवसांनी आता येते, काही भागात दहा दिवसांनी येते, काही भागात पाच दिवसांनी येते. ह्याचा कशाला मिळेल कशाला नाही. आणि याच्यापूर्वी चार कोटीच्या पायपा खरेदी केल्या होत्या दुसऱ्या त्या योजनेसाठी, म्हणजे ज्यावेळी नगरपालिकेची बॉडी होती त्यावेळी चार कोटीच्या पायपा खरेदी होत्या. त्या पायपा लोकांनी ट्रक भरून नेल्या, चोरीला गेल्या. आता थोड्या पायपा त्या काळमोडी वसाहतीमध्ये राहिल्या आहेत, बायका बा पूर्ण बायका म्हणजे पायपा चोरल्या गेल्या आहेत. याचीही चौकशी चालू आहे. ती चौकशी न करता हे दुसरं काम चालू झाले, त्यामुळं संपूर्ण भ्रष्टाचाराचं दिसते आपण. त्यामुळं आपण योग्य ते विचार करावा अशी माझी विनंती आहे.